काय नेमकं?
अ, खरं सांगायचं तर आम्ही भाग्यवंत आहोत की पवार साहेबांना पर्सनली येऊन व्यक्तिगत अ, रीतीने अ, अ, शुभेच्छा देऊ शकतो. सगळा maharashtra ऋणी आहे पवार साहेबांचा. त्यांनी आजपर्यंत maharashtraला फक्त दिलंय, दिले आणि दिले. आणि मी स्वतःला खूप भाग्यवान समजते की आज मला आणि आजही या वयामध्ये त्यांना चेस करावं लागतं. मी सकाळी त्यांच्या सिल्वर ओकवर पोहोचले, तिथून कळलं ते इकडे आहेत आणि मला वाटतं दुपारी जर ते साताऱ्यात आणि रात्री बारामतीतही असतील तर त्याच्यात आश्चर्य करण्यासारखं काही वाटणार नाही. अशा अशा थोर नेत्यांच्या बाबतीत मी काय बोलू, कारण खरोखरच असं व्यक्तिमत्वच maharashtraला मिळणं म्हणजे एक अष्टपैलू. अ, मला असं वाटतं की कला, क्रीडा, साहित्य, अ, अर्थात समाजकारण, राजकारण, सगळ्या गोष्टींवरती त्यांची अ, मातब्बरी आहे आणि खूप त्यांच्यासारखं म्हणजे मला असं वाटतं की हेलिकॉप्टरमधनं फिरणारा पण एक एकेका व्यक्तीचे आणि एकेका त्या अ, गव्हाच्या पात्याची जाण असणारे असे ते नेते आहेत. मी कितीही बोलले तरी कमी आहे. आज मी त्यांना अ, त्यांच्या ऐंशीव्या वाढदिवसाच्या दिवशी मनपूर्वक शुभेच्छा देते आणि आमच्यासारख्या लोकांना खूप खूप त्यांच्याकडनं शिकण्यासारखं आहे आणि आम्ही ते शिकू आणि असेच पुढे maharashtraला नेत राहत जाऊ, असंच माझी आज देवाकडे प्रार्थना आहे. धन्यवाद.
Thank you.